मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सगळेजण बोलत असतात, तेवढं तिथे सत्या येतो आणि सत्या आल्यावर तो म्हणतो की मम्मी तू इथे काय करते आणि काय हो काय झालंय नेमकं इथे, भास्कर हा गोंधळ. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात माझं लेकरू कोकरू कुठं गेला होता वाघरा तू, अरे मी किती वेळची वाट बघते तुझी, अरे सांगायचं ना रे कुठं गेला होतास तू आम्हाला सोडून. तर सत्या म्हणतो की तू इथे कशाला आली ना ते सांग मला पहिले, आणि का गं कशासाठी आली इथे, अम्माजी इथे येणार नव्हती तू कशासाठी आली आहे मग. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की अरे तू घरी नसल्यावर मला तर काळजी तर लागेलच ना, त्यामुळे आले. तर आता लगेच सत्या म्हणतो की जा तू मम्मी इथून, मला नकोय तू इथे. तर लगेच आता सत्या म्हणजे मम्मी साहेब म्हणतात की हे बघ मी हे नेबलटसारखी नाही आहे, तुझ्यात जीव गुंतून नाही देत, घरात झोपायचं मस्त अशी नाही आहे मी सत्या, माझा खरंच खूप जीव आहे तुझ्यामध्ये असं म्हणते. तर आता सत्या म्हणतो की जा इथून, मी म्हटले ना एकदा जा म्हणून, कशाला उगाच इथे इथे थांबली आहे तू, जा मम्मी इथून. आणि तू त्या वाघमाऱ्यांविषयी बोलायचं असेल ना तर आहे ना मला एक शब्द पण ऐकायचा नाही आहे तुझा, मी तुझा एक शब्द पण ऐकून घेणार नाही आहे तिच्याविरुद्ध, कारण की आता तुला सांगतोय मी वाघमारे खरंच खूप चांगले आहे आणि माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळं मी त्यांच्याविरुद्ध एक पण शब्द ऐकून घेणार नाही असं ती म्हणते. तर आता लगेच सत्या असं म्हणल्यावरती मम्मी साहेब म्हणतात की सत्या अरे तू हिच्यावर विश्वास ठेवतो, ही काय बोलते माहिती का तुला, अरे हिनं तर तात्यासाहेबांचा विश्वासघात केला आहे, अरे तुला माहिती का ही काय म्हटली आहे, तात्यासाहेबांनी तुला मारण्याचा प्लॅन केला, सगळ्या याच्यात अडकवायचा तुझा प्लॅन केला आणि तात्यासाहेब चांगला माणूस नाही असं म्हटली आहे ती, आणि तुला ती चांगली वाटते का, अरे माझा पण विश्वास बसत नव्हता अशी बोलली आहे मला ही. तर आता लगेच असं म्हणल्यावरती मम्मी साहेब म्हणतात की बघ असं असं बोलली आहे तुझी बायको. सत्या म्हणतो की वाघमारे मम्मी बोलते ते खरं आहे का, तर स-, मंजू म्हणते की हो सत्या मी नाही का ते प तुम्हाला सत्या मम्मी साहेब म्हणतायत ना तसं असं म्हणते. लगेच आता लगेच मंजू म्हणते की सत्या हो असं म्हणले मी, पण काय करणार रे असं माझ्या मनात जे आहे ना ते. तर सत्या म्हणतो परत परत तुम्ही तात्यासाहेबांवर डाऊट घेताय का वाघमारे असं म्हणतो. तर आता मम्मी साहेब म्हणतात म्हणजे अगोदर पण घेतलाय का, तू ऐकून घेतो सत्या तिचंवालं. तर आता सत्या म्हणतो की तुम्ही सगळे जा इथून, मला आता कुणाशीच काही बोलायचं नाही आहे, आता वाघमारे आणि मी बाकीचं पुढचं आम्ही दोघं बोलू, तू काही बोलायची गरज नाही, जा तुम्ही सगळे घरी आणि आम्हाला पण जाऊ द्या, आराम करायचा आहे. तर आज सत्या मंजू हात धरतो आणि मंजूला ओढत ओढत आतमध्ये आणतो आणि मंजू म्हणते की अरे सत्या माझ्यावर विश्वास ठेव ना, अरे मी असं काहीच नाही केलं, अरे मी कशाला काय करू, मी काहीच नाही केलेलं, तुला सांगते ना मी, अ, सत्या फक्त मला तुला एक सांगायचं आहे, तू इथे नसताना मग तात्यासाहेबांची माणसं मला इथे मारण्यासाठी आले होते, माझा मोबाईल नेण्यासाठी आले होते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे काही पण बोलू नका तुम्ही, कशाला काही पण बोलताय उगाच, तात्यासाहेबांची माणसं काय येईल तुमचा मोबाईल न्यायला, त्यांना काय करायचं आहे. तर आता मंजू म्हणते की अरे सत्या त्याच्यात पुरावा होता की तू, अ, तुझा पुरावा होता त्याच्यामध्ये, त्याच्यात असं होतं की हे बघ, अ, तुला सांगते मी की नाही काय त्याच्यात असं लिहिलेलं होतं, अ, तो मुकदमाला मी भेटायला गेले होते ना ते सगळं काही त्याच्यात होतं असं म्हणते. तर आता लगेच असं म्हणल्यावरती ती म्हणते की असं कशाला म्हणतोय, तुला सांगते ना मी खरंच सत्या त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं ते पुरावे सगळे आणि हे बघ ते पुराव्यामुळेच ते तात्यासाहेबांनी ते आता तो तो मोबाईल माझा गायब करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता सत्या म्हणतो की वाघमारे बास, आता मी नाही ऐकून घेऊ शकत. आणि मंजूशी आणि त्याची भांडणं होती. तो म्हणतो की वाघमारे चला जेवा आणि झोपा. तर आता सकाळी सकाळी इकडे सत्या आवरतो आणि मंजू पाणी आणत असते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे एकट्या कशाला पाणी वाहत आहेत, मी येतो ना तुमच्यासोबत. तर मंजू म्हणते अरे झालंय आता, पण तू कुठे चालला एवढ्या सकाळी आवरून? तर तो म्हणतो की अरे माझं काम आहे. तर ती म्हणते की नाही, मी तुला मी आज मुकदमाला भेटायला नेते सत्या. तर सत्या म्हणतो की माझं एक महत्त्वाचं काम आहे, तेवढं आवरतो आणि लगेच येतो. ती म्हणते की मोबाईल दे ना मला, भारती मावशीला कॉल करायचा आहे. आता लगेच तो म्हणतो की माझा मोबाईल नाही आहे वाघमारे माझ्याकडे, तुम्हाला नंतर फो सांगाल माझा मोबाईल कुठं आहे, असं म्हणतो आणि तो निघून जातो. तर आता मंजू म्हणते मला येऊ दे पोलीस स्टेशनला, आणि मंजूला सत्या पोलीस स्टेशनला सोडून जातो. तर इकडं आता तो चाललेला असतो बलमासोबत. तर पंकजचं इकडं काहीतरी चालू असतं माणसांसोबत, तिथे सत्या येतो आणि सत्या म्हणतो की थांब रे बल, मला याच्याकडे बघायचे आता. तर तो येतो डायरेक्ट बलमाला मारायला लागतो. तेवढ्या तिथे आता तात्यासाहेब येतात आणि तात्यासाहेबां भांडणं मिटवायला जातात, पण सत्याकडून तात्यासाहेबांच्याच मुस्कडीत बसते आणि तात्यासाहेब लगेच कानाला हात लावतात आणि ते काही न बोलता तिथून निघून जातात. तर सत्या त्यांच्या मागे पळत येतो आणि म्हणतो की तात्यासाहेब मला माफ करा, त्यांच्या हातापाया पडतो, पण तात्यासाहेब काहीच बोलत नाही. आणि आता सत्या म्हणतो की तात्यासाहेब खरंच मला माफ करा, माझ्याकडून चुकलंय. आणि तो स्वतःचा हात आदळून घेतो. तर ते म्हणतात की बास, काही त्रास करून उपयोग नाही आहे, मी खरंच चुकलो आहे सत्या, आणि मी एका राजकारणातून आता मी बाहेर निघतोय, मला नको आहे राजकारण, असं म्हणतात आणि तात्यासाहेब आतमध्ये निघून जातात. तर आता इकडं ते म्हणतात मला आरामाची गरज आहे, आता मी आराम करणार आहे, मला संन्यास घ्यायचा आहे, मला नको आहे ते काहीच राजकारण वगैरे, असं म्हणतात आणि निघून जातात. तर आता इकडं मंजू पोलीस स्टेशनला येते आणि ती भारती मावशीला हा सगळं घडलेला प्रकार सांगते. भारती मावशी म्हणतात अगं मंजू मला फोन करायचा ना, तू मला का फोन नाही केला, एकटी घरी कशाला थांबलीस? तर मंजू म्हणते की तसं काही नाही. तेवढं ते पप्पा चहा घेऊन येतो आणि चहा देतो आणि म्हणतो की मा म्हणजे तिथे काही काम आहे का आज मला? तर मंजू म्हणते की हे बघ बालमा, आपल्याला जावं लागेल, आपल्याला तिकडे लक्ष ठेवावं लागेल की नेमकं आता काय चाललंय ते आपल्याला ते बघावं लागेल, त्या मुकदमांकडे लक्ष राहू दे. तर ते म्हणतो की चालेल लक्ष राहून देते मी, ठेवतो मी मुकदमाकडे लक्ष, असं म्हणते. तर आता लगेच मुकदमाकडे लक्ष ठेवशील ना? तर आता लगेच तो म्हणतो की हो मी मा तर मंजू म्हणते माझा फोन गायब झाला आहे, तुझ्या काही मित्रांना विचार बरं फोन करून. तर आता लगेच मित्रांना फोन करून विचारतो, पण आता काय ते मित्र म्हणतात की नाही आमच्याकडे नाही आहे, आम्ही बघितलं कुणाचा फोन. तर तो म्हणतो की नाही माझ्या मित्रांनी तर नाही म्हणजे तुझा फोन चोरला. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.